ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, पाप स्वीकार पाप स्वीकार हा पाप क्षमेचा संस्कार आहे. पाप स्वीकार हा सात संस्कारापैकी एक आहे आणि प्रभू येशूने याची स्थापना केलेली आहे. योहानाची शुभवर्तमान अध्याय वीस ओवी तेवीसमध्ये आम्ही वाचतो, प्रभू येशू म्हणाला, तुम्ही ज्याच्या पापाची क्षमा कराल त्याची क्षमा केली जाईल आणि ज्याच्या पापाची क्षमा तुम्ही तशीच ठेवाल ते तशीच राहील, म्हणजे त्यांच्या पापाची क्षमा होणार नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रत्येक ख्रिस्ती बंधू भगिनींना अनिवार्य आहे की ते पाप स्वीकार करावं, गुरुस्वामीकडे जाऊन पाप स्वीकार करावं, धर्मगुरूकडून पाप स्वीकार करावं आणि पाप स्वीकार केल्याने आमच्या सर्व पापाची क्षमा होते. आणि प्रियजन हो, फार आवश्यक आहे आम्ही देवाच्या कृपेपासून वंचित न राहण्यासाठी आम्ही पाप स्वीकार करणे फार गरजेचं आहे आणि आम्ही पाप स्वीकार करावं. आणि नंतर आम्ही पाप स्वीकार केल्यानंतर आमच्या पापाची क्षमा होते. संपूर्ण पूर्ण पाप जे काही आम्ही पाप स्वीकारामध्ये सांगतो, पश्चाताप करतो, त्या सर्व पापाची आम्हाला क्षमा मिळते. परंतु होते काय, मी प्रिय बंधू आणि भगिनी तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही पाप स्वीकार करतो आणि पापाची क्षमा होते, परंतु त्या पापाचा जो इफेक्ट आहे किंवा त्या पापाचा जो परिणाम आहे आमच्यामध्ये झालेला, तो लवकर जात नाही प्रिय बंधू आणि भगिनी. आणि मग तो जात नसल्यामुळं एकाएकी तो जात नाही, त्याच्यामुळं काय होते, मग आम्ही पुन्हा त्याच पापामध्ये पडण्याची शक्यता असते. आणि मग आम्ही त्या पापामध्ये आम्ही त्या पापाची आठवण करतो आणि मग ते आम्हाला थोडं गोड वाटते, मग त्या जुन्या संगतीमध्ये जातो आणि मग आम्ही त्या पुन्हा त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतो, त्याच्यामुळं पुन्हा पापामध्ये पडतो. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, पाप पाप स्वीकाराद्वारे आमच्या पापाची क्षमा होते. आणि मग आपण काय करावं, आम्ही आमच्या आंतरिक चंगाईसाठी आम्ही प्रार्थना करावं. आंतरिक चंगाई, आम्ही कधी कधी रिट्रीटमध्ये जेव्हा भाग घेतो तेव्हा आंतरिक चंगाई आमच्या आम्हाला करवून देतात. तर आम्ही आंतरिक चंगाईसाठी, आणि मग आंतरिक चंगाई म्हणजे आम्ही ह्या पापमय जीवनापासून दूर राहण्यासाठी आणि पापापासून दूर राहण्यासाठी आणि आमच्या जीवनामध्ये झालेलं पाप पुन्हा येण न येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये प्रयत्न केला पाहिजे आणि प्रार्थना केलं पाहिजे आणि देवाकडे प्रार्थना केलं पाहिजे आणि देवाकडे देवा दया कर म्हणून आपण प्रार्थना केलं पाहिजे. तेव्हा आमच्या पापाची क्षमा होते आणि आम्ही शुद्ध होतो.